सकाळी सकाळी परसा मधून लाईव्ह केलेलं आहे. शेण झालवट चालू आहे भाऊची. झाली का भाऊ शेण झालवट?
झाली चालवत.
झालवट झाली आहे.
गारवा झालाय, गारवा मरणाचा सुटलाय.
थंडी कशी आहे?
हम्म, थंडीला काय बघायचं आता. रामअण्णा कुठे गेलाय?
तापायला केलेलं आहे आम्ही थंडीचं. थंडी लय सुटलेली आहे आता.
थंडीला काय कमी आहे काय? होय. थंडी थंडी म्हणायचं.
थंडी का महिमा है, महिना है. होय भाऊ.
हम्म.
लक ए लका.
हाड नका. तिच्या आईचं फोदर इकडे जवारीतच काय.
बक्क्या. भाऊ म्हैस शिकली हा एक.
ही राहिली.
ह्याला काय काय एकाच नाही काय?
ही काय केली जवारी?
कशाला एक राहू दे की, दूध खायला लागत नाही.
दुधाला दुसरे आणायचे. शंकर करण्याची काय
जायचं काय?
आहे का नाही?
म्हैस आहे की.
नाही, व्यापारी आला.
कुठं आहे?
व्यापारी व्यापारी कवा आहे का म्हशीला टांगून टाकल्यावर यायचा.
गाभण आहे काय म्हैस?
मग जा फोटो फिटो काढते जा गाबणीचा मागतल्या हे मागतल्या धरते जा.
नाही. चला चला.
नव्हतं म्हण माहितच नाही ती.
आम्ही रात्री दहा वाजता आलतो.
हे आहे मग सच्चे म्हणलं आता म पाणी आलं गेला दहा वाजता.
दहा वाजता आलतो.
म्हणलं नाही का माहित म्हणलं. हे कसं उद्याला
वानात पाचशे टाकी.
हा, आणि पाचशे आता ते ते, हे अं, टाकी.
नांदायची मोठी.
ना ते
मग काय नाम भरलं.
शेतीची काही.
हो, तिथं नेलेली गेल्या वर्षी उन्हाळ्यात, त्या तिथं नेऊन ठेवलेली.
लय पाणी फोर्स आणतोय.
पाणी आल्यावर काय वाटत नाही, मग पाणी किती बी येऊ दे.
क्या रामभाऊ?
हा,
काय नाही बाहेर.
<laughs>
चला.
आलोच पाच मिनिटात.
चला चला बाहेर.
ए चमकी जाऊ रामा.
मला काम आहे रे. यायचे लवकर जायचं नुसती.
हं? चला चला. लय झालं बैलाची थंड वाजती राव, केस कशी उभं राहिली बैलाच्या अंगावरली. हा ए भाऊ, बैलगाड्या तर किती आणली तर तो? ए भाऊ, बक्या कसा आहे बक्या सोर बैलगाडा, बैलगाडी, बैलगाडी रामाला जायची बैलगाडी आहे आमची. ही जास्त सुटलेली आहे.
वाळून चाललंय म्हणून बापाचं.
काय त्यांना एकटा.
हो.
बघ.
हा, जाम.
थंडीची काय बहु विचार की.
हम्म थंडी जाम.
थंडी कशी आहे?
रामोनाला सांग, रामोनाला, त्याला सांग.
ए रामा इकडे.
हम्म हम्म रामोनाला सांग, त्याला त्याला दाव.
तापाय केलं ना रामा?
हे इतकं लवकर जरा भाकरी माणसाला ते रानाने. हा अवघी.
कसं आहे भाऊ बघा थंडीचं.
हा, जाम थंडी वाजत नाही म्हणायचं.
भरपूर भरपूर थंडी आहे म्हण की लागा.
हम्म थंड थंड नाही म्हणायचं लय.
का
हा.
का दादा? अयो.
कवा कवा?
काल बाकी चालू सकाळ का?
आलता तर मला वाटलं तू चालतं काय मग.
तिथं नाही, पलीकडून असेल.
हां, हे तर होते, बोलत होती या सात वाजता लेकरं ह्या तुम्ही
कोण होतं काय नाही. हम्म.
फकट वगैरे की तोच आलेला म्हणलं असं आहे.
ते आता साफ करायचं थोडं, मंडप टाकायचं.
आता कुठं करू म्हणलं, ही झाडं तर आहे ते आहे घातली ते
झाड बारीक टाकायचं नाही, झाडाला नाही काय करायचं.
झाडाला कशाला काय करतो, राहू दे वर टाकते फळ फटाफट बाबळ.
हम्म. तेवढा हाणायचा.
हो नाही मिरगण्याच्या ह्याच्यावर टाकी चला म्हणलं.
मंडप आहे.
हो
नाही नाही. हम्म. ना
दारात कशाला रे, इथं झाड आहे ते मतो तर झाड आहे ते कुठं बसा इथं.
झाड आडवं येत नाही, उगाच तेवढा टाकायचा त्या तेवढा.
हम्म.
हम्म.
लय तिथं झाड हे जांभेले आले आता पुण्याला आहे तू मा माळव आहे इथं दाबून.
हम्म.
लागते झाड, झाडं चांगली असते ती.
हम्म, झाड
चल,
ही येईल कशाचा एवढा आहे हे.
तेवढा.
हां लय आलाय माल लागा.
हो.
आता हे बाबळवर चालला काय यो बरोबर शेंगा किती लागल्या त्याला आता.
हम्म.
बरे वरी चढवून हे काढायला.
हम्म.
आता एका कालवणाच्या इथे शेंगा तेव्हा का किती लागले.
हो ना.
ए गोमे दोन तारखेला यायचं लग्नाला.
दोन
हो
दोन येईल ते.
हा
बा. कुठे?
इथं देवळात लक्ष्मी आहे.
बरं, आपलं लवकरच उरकलं म्हणायचं,
मग काय
नाही तर घडतच नाही.
<laughs> घडतच नाही ती, पैसे देऊन घडत नाही ती.
हम्म? हम्म.
पाहुण्यातलीच मुलगी आहे त्यांच्या.
हां होय मग आता असंच राहिलं असतं कवर बी.
म्हणून तर घडलंय. तुम्ही बंगला मागा नाही तर काय करा.
हो घडत नाही.
हम्म, नाही घडत.
पाहुणं ते बंगला बांधा तुम्ही काही बी करा, चार चाकी गाडीत फिरव.
काय नाही.
<laughs> चला
चला चलो मुंबई.
मुंबईला जायचं आहे, मुंबईला नेला बाया पाच चार मुंबईला तिकडं छान बप्पा तू
अध्यक्ष अध्यक्ष.
अध्यक्षाला न्यायचं आहे त्याला.
ए चल की भाऊ, इकडून जाऊ असंच.
नाही बाबा तिकडं नको.
का थंड लय सुटली बरोबर.
नाही थंड नाही आज, थंड नाही राज, काहीच नाही गारवा.
हम्म येऊ काय तिकडून? चला मग जातो इकडून. नाही बाबा, थंडी जास्त सुटलेली आहे सकाळ सकाळ. कुठं चालला?
मी का घरी चाललो.
चहा करायचा आहे आता.
बकासुर तो अध्यक्ष.
काय?
सकाळी सकाळी गावाकडचं वातावरण, थंडी जास्त सुटलेली आहे. गुड मॉर्निंग सगळ्यांना.